दान दान बाई तुमच्या अंगात आलो अंगण झाडलेलं नाही सडा टाकलेलं नाही रांगोळी काढलेली नाही ही सतत मुलं खेळतात ती कुणाची ही बाई आहे ती किती मुलं आहे तुम्हाला बाला कि देवाची देवा चार पोरं आणि तीनच पोरी आहेत काय चार पोरं आणि तीनच पोरी आणि आता ते काय बाई एवढी मुलं तुम्हाला अहवा देवा लोकाला तीस तीस टन ऊस होतोय चाळीस चाळीस टन ऊस पन्नास पन्नास क्विंटल कापूस होतोय अहोबाई मी शेतीच्या उत्पन्नाबद्दल बद्दल बोलत नाही तुम्हाला एवढी बोलत तुम्हाला देवा आमचा गरीबाचं दुसरं काय उत्कडलंय बरं उत्पन्नाचं साधन झालं का बरं मला सांगा ही मुलं शाळेत जातात का मय आणि काय देत ती शाळा भीतीच्या घराचं लेकर कुडकुड करताय दुपार लोक कोटाला अन्नाचा कर लागत आहे म्हणजे शाळेत जातात काय म्हणजे शाळेत जात नाही म्हणून नेमकं काय करतात पोरगाचे टाक डायवर आहे ड्रायव्हर आणि दोन नंबरचा पोरगा इट भटर जाते इटा वायाला आणि तीन नंबरचं पोरग आदरी घेत आहे कोणाच्या दहाच्या कोणाच्या विच्या आणि पोरगी की माझ्या सांगा इथे म्हणजे तुम्हाला अजून शिक्षणाचं महत्व कळलेलं दिसत नाही पण मला सांगा तुमच्याकडे शौचालय बांधलेलं आहे का आणि काय असते इथे अहो संडास काय बांधून ठेवायची बसते का अहो आम्ही एका डब्यामध्ये दोन तीन जणी गावाच्या बाहेर रोडच्या कडीला जातो अहोवा ही सरकारला लाखो रुपये खर्च करून शौचालय बांधायला सांगितली आणि अजूनही तुम्ही उघडून जाता म्हणजे तुम्हाला स्वच्छतेच महत्व कळेल अजून दिसत नाही पर मला सांगा निदान तुम्ही गटात तरी आहात का हो आमचा तर लय मोठा गट आहे दहा सात बायाचंकडे आमचा म्हणजे सतरा बायांचा तुमचा गट सतरा गेल्या नाही म्हणतात ना कशाचा गट आहे तुमचा आमचा उदाय आम्ही सतराच्या सतरा लागत जातो खुरपायला खुरप्याच्या गटाबद्दल बोलत नाही बोलत होतो आणि ते नाही म्हणता येते आम्हाला नाही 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 जोपर्यंत तुम्हाला शिक्षणाचं महत्व कळत नाही आरोग्याचं महत्व कळत नाही आर्थिक वेळा झालीच महत्त्व कळत नाही तोपर्यंत हवा शोध तुमच्या घरची भिक्षा घेणार नाही हवा सुधव चालला दुसऱ्या घरी शंभो शिवशंकर

बचत गटामध्ये सहभागी आहात का अहो वासुदेवा मीच बचत गटाचे अध्यक्ष आहे बर म्हणजे तुम्ही काय मला बोललेलं शिल्लक ठेवलेलंच नाही म्हणजे तुम्हाला शिक्षणाचं म्हणून पकडलेलं आहे आरोग्याचं म्हणून पकडालेलं आहे अशा घरची भिक्षा मला चालते बर बाई